नाचत यावे गौरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना. नाचत यावे गौरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना.
नमस्कार मंडळी, मी संतोष खामगावकर, माय महानगर लाईव्हमध्ये तुमचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. निमित्त आहे मुक्काम पोस्ट आडगाव नावाचं एक सांगीतिक नाटक घेऊन एक टीम आलेली आहे आणि त्यांच्यासोबत आपण आज गप्पा मारणार आहोत. त्या नाटकाचे लेखक आणि निर्माता दिग्दर्शक दोघंही आपल्यासोबत आहेत. नाटकाचे निर्माता दिग्दर्शक आणि बरंच काही आपल्यासोबत जे काही सादर करणार आहेत ते आहेत प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, निर्माता पुरुषोत्तम बेर्डे. पुरुष सर नमस्कार. आणि नाटकाचे लेखक आहेत आपल्यासोबत ते म्हणजे प्रदीप आडगावकर. मुक्काम पोस्ट आडगाव आणि प्रदीप आडगावकर यांचा काही खास संबंध आहे का? नाव मिळतं जुळतं वाटतंय.
नक्कीच. मुक्काम पोस्ट आडगाव म्हणजे माझं गावच आडगाव आणि मी आडगावचा असल्यामुळे मी आडगावकरच आहे.
बरं, ह्या नाटकाची लेखनाची संकल्पना कुठून, आडगावमधूनच सुरू होते?
हे माझं आत्मनिवेदन आहे खरं तर. लेखन सरांनीच केलं आहे नंतर त्याचं सगळं व्यवस्थित त्याची मांडणी केली. माझ्याकडे बऱ्याचशा गोष्टी अशा साचलेल्या होत्या, जुन्या गोष्टी असतील, काही घडून गेलेल्या घटना असतील किंवा संपलेल्या गोष्टी असतील. माझं गाव पूर्वी संपन्न असायचं एक वेगळ्या अर्थाने. आज सिमेंटची जंगल वाढली, पण त्या गावात असणाऱ्या त्या छान छान गोष्टी, त्या आमच्या संध्याकाळ, ती बैलं ढोरं, ती वासरं, तो वाडा, ते घर, ते कधीतरी संपल्यासारखं मला जाणवलं आहे मी ज्यावेळेस नंतर आडगावमध्ये गेलो तर ते सगळ्या आठ आठवले, म्हणजे त्या दाटलेल्या आठवणी सगळ्या कुठेतरी होत्या. त्या मी प्रत्यक्षात बऱ्याच ठिकाणी, म्हणजे जत्रा असतील आमच्या काळातल्या, आमच्या काळात घटन घडणाऱ्या बा ते बाजार असतील गावाकडचे, आमच्या गावात होणारी ती उत्सव असेल, ते नाटकं असतील त्या काळातली आम्ही जी करायचो, या सगळ्या गोष्टी आणि गावातली ते परवलीचे शब्द, गावात असणाऱ्या त्या काळातल्या त्या नागारट्या असतील, त्या वखारट्या असतील, नांगरणी वखरणी किंवा शेतातले काम करणाऱ्या बाया, त्यांची ती गाणी, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी साठवून ठेवलेल्या होत्या मी माझ्याकडे. आमच्याकडे डॉक्युमेंटेशन होत नाही या सगळ्या गोष्टींचं, पण सरांनी खऱ्या अर्थाने त्याचं डॉक्युमेंटेशन आता केलं आहे आणि ते लाईव्ह तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि ते संगीताच्या, गावाकडच्या संगीताच्या रूपात.
क्या बात आहे. पुरु सर आणि खरं तर प्रदीप सर, दोघांनाही प्रश्न आहे की लेखकाने निर्माता दिग्दर्शकाला शोधून काढला की निर्माता दिग्दर्शकाने लेखकाला?
इथे आत्मनिवेदनकार प्रदीप आडगावकर आणि लेखक यांनी निर्माता दिग्दर्शकाला शोधून काढलेलं आहे. याचं कारण गेले अनेक वर्ष ते प्रदीप आडगावकर हे गेले अनेक वर्ष म्हणजे दहा पंधरा वर्ष त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या ज्या आता आपण नाटकात बघणार आहोत, ते त्यांच्या मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये ते परफॉर्म करून त्या रात्र रंगवायचे. त्याच्यानंतर ते एका खूप मोठ्या फर्मचे, फार्मास्युटिकल कंपनीचे सी ई ओ होते. त्यानिमित्ताने अख्खं जग फिरून आलेले आहेत ते, भारत फिरलेले आहेत, महाराष्ट्र तर आहेच, आणि महाराष्ट्रातल्या प्रमुख शेतकऱ्यांपैकी ते एक आहेत. त्यांचा गायींवर प्रचंड रिसर्च आहे. सत्तावीस गायींवर ते सत्तावीस तास बोलू शकतात एवढा त्यांचा रिसर्च आहे. बी बियाणं, खतं, शेतकरी, त्यांनी त्यांच्या मते शेतकरीने आयुष्यात कधी आत्महत्येचा विचारच केला नाही पाहिजे, इतकी समृद्धी शेतकरी याच्यामध्ये. त्यांचे हे सगळे विचार मला खूप मोहून टाकायला लागले त्यां जेव्हा जेव्हा भेटले तेव्हा. अलीकडच्याच काळात त्यांनी मला शोधून काढलं असं म्हणायला पाहिजे. गेली दहा वर्ष ते करताना त्यांचे अमेरिकापासून इकडे तिकडे जे मित्र आहेत ते त्यांना सांगायचे की अरे तू ह्याचं काहीतरी कर. एका मित्राने तर सल्ला दिला की तू काही काही दिग्दर्शक असे आहेत की जे तुला ह्या सगळ्या गोष्टींना वाट देतील, पुरुषोत्तम बेर्डेंना जाऊन भेट, ते असं काहीतरी करतात. माझ्या आधी ते अनेक लोकांना भेटले, ते सांगतीलच त्याबद्दल. पण मला जे दिसलं ते काय सगळ्यांना दिसेलच असं नाही. त्याने जेव्हा मला सांगितलं की असं असं एका वेगळ्या कामानिमित्ताने आम्ही एकत्र आलो, ते वेगळं नाटक होतं जे ह्यांच्याकडे गेलं होतं, माझ्याकडे आलं होतं, पण ते काय झालं नाही. मग त्यांनी त्यांचा हा जे शूटिंग होतं त्या एकपात्री आडगावचं, ते मुक्काम पोस्ट आडगावचं, ते शूटिंगचा एक क्लिप, अख्खं नाटक मला त्यांनी दिलं बघायला, एकपात्री. ते एका एन एस डीच्या विद्यार्थ्यांनी त्यां त्यांच्यासाठी ते डिरेक्ट केलं होतं. ते मुलं चांगलं होतं, मला ते आवडलं. मी त्यांना म्हटलं अरे मस्त आहे. ते म्हणाले तुम्हाला आवडलं? म्हटलं हो. मग तुम्ही ह्याचं काहीतरी तुमचा हात लागू द्याल, परिस्पर्श. अरे म्हटलं एवढं सगळं चांगलं आहे कशासाठी, तुम्ही हे करा. ते म्हणाले नाही, तुम्ही हो म्हणालात तर मला खूप आनंद होईल, माझी दहा पंधरा वर्षाची तपश्चर्या पूर्ण होईल. आता ते त्यांनी व्हॉलंटरीली घेतलेले आहे, शेती करतात. त्यांना अनेकांनी सल्ला दिला की तुम्हाला ह्याच्यामध्ये गती आहे, आता तुम्ही उर उर्वरित आयुष्यामध्ये हे काहीतरी करा. ते मला त्यांनी सगळं सांगितलं. मी त्यांचे ते बघितल्यानंतर म्हटलं मी काय करणार ह्याच्यामध्ये. पण सडनली मला असं दिसलं की अरे ह्याच्यात बरंच आहे करण्यासारखं. म्हणजे ही सकस माती आहे आणि ह्याच्यामध्ये जर बियाणं पेरलं तर हे भरभराटीने वरेल असं एकंदर मला हा जर्म दिसला. त्याचा आपण त्याला जर्म म्हणून त्याला किडा नको करूया, पण तो मातीतला किडा पाहिजे आहे की जो खतासारखा वापर होतो त्याचा.
म्हणून मला असं वाटलं की अरे खूप काय ह्याच्यामध्ये कर करता येणार, काय करता येणार का माहिती नाही. म्हणजे जसं शेतकऱ्याला बी पेरल्यानंतर किती मोठ्या प्रमाणात पीक येईल याचा अंदाज हंड्रेड पर्सेंट नसतो, पण पीक येणार एवढं माहिती असतं. तर मला ते माहिती होतं की हे. आणि नंतर जसं जसं मी हो म्हटलं त्यांना, त्याचा खूप आनंद झाला मी हो म्हटल्याचा. कारण मी आता माझ्या लाईनअपमध्ये दुसरी दोन नाटकं होती, ती दिलीप जाधवच असल्याकारणाने निर्मा निर्मिती आणि दिलीपला मी विश्वासात घेतलं आणि त्यांना म्हटलं हे मला एकदा करू दे, पटकन होईल हे माझं. दिलीपलाच डिस्ट्रीब्युशनसाठी अष्टविनायक प्रकाशित हे करतोय आम्ही. त्याने दिलीप दादाला माझं सगळं माहिती आहे मी काय करू शकतो आणि काय नाही, त्यामुळे त्यांनी लगेच होकार दिला आणि ते आम्ही एकत्र ते प्रकाशक म्हणून जॉईन झाले, डिस्ट्रीब्युटर म्हणून. आणि मग ती प्रोसेस हळूहळू ह्याचं कसं करायचं ह्याचा मी माझा जे काय एक्सपिरियन्स आहे की हे नाटक लेखकाचं नाही आहे, हे नाटक दिग्दर्शकाचं आहे. मग आता दिग दिग्दर्शकाचं मग परफॉर्मिंग आर्ट ओरिएंटेड नाटक आहे. ह्याच्यातला लेखक हा त्याचं परत शेतीचं उदाहरण बियाण्यापुरतंच काम आहे. आमच्या गुरुदेवांनी रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी सांगितलं की बी असताना त्याच्यामध्ये काय आहे विश्व संचारलेलं ते ते बी असताना नाही कळत, ते जेव्हा रुजतं तेव्हा त्यातून जो वटवृक्ष तयार होतो ना तेव्हा त्याची खरी कुवत कळते. त्यामुळे मी ते बी म्हणूनच त्याच्याकडे बघितलं, सकस बी आहे, चलो इससे कुछ जमेगा.
याच्यामध्ये एक प्रश्न मला असा विचारायचा आहे की हे जेव्हा नाटक आलं तेव्हा ह्यांची आत्मनिवेदन हा महत्त्वाचा भाग होता त्यामधला, है ना प्रदीप सर? ह्याला सांगीतिक स्वरूप द्यावं हे सुरुवातीपासूनच होतं की ते तुम्ही नंतर ठरवलं?
हे खरं म्हणजे इतकं मोठं स्वरूप त्याला द्यायचं हे नंतर ठरलं. त्यांच्या नाटकामध्ये त्याने एकपात्री केलं तेव्हा त्याच्यातलं संगीत होतं, त्याच्यामध्ये ते संगीतची अख्खी टीम होती, वादक गायक सगळे होते, ते त्या त्या ठिकाणी ते यायचे, गाणं म्हणायचे. आता ह्याच्यामध्ये जे आहे ना त्याला एक परफॉर्मिंग क्वालिटी आली, त्याला एक असा कॅनव्हास आला, त्याच्यामध्ये नृत्य आलं, संगीत आलं, संगीत तर होतंच, नृत्य आलं, अभिनय आला, डायलॉग झाले, संवाद आले, गिव्ह अँड टेक आला. त्या लाईव्ह गाणं हे फोरग्राऊंडला आलं, फोरफ्रंटला आलं. ते बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून जे वापरलं गेलं होतं अगोदरच्या ह्याच्यामध्ये ते आता फोरफ्रंटला आलं. म्हणजे बॅकग्राऊंडला कॅरेक्टर पण नाही गेलं, हे कॅरेक्टर आहे तिथे. आणि त्या सगळ्या गोष्टीला एक त्यांची जी काय मुळात त्यांची जी का हे आहे शेतीबद्दलची किंवा एकंदर शेतकरी म्हणून त्यांची जी तळमळ आहे ती पण कुठेतरी यायला पाहिजे असं पण मला याच्यामध्ये जाणवलं. ही जर डॉक्टर फार्मास्युटिकलचा एवढा त्यांचा अनुभव आहे की ते ऑलमोस्ट डॉक्टर आहेत, ते ऑलमोस्ट गायतज्ञ आहेत.
ते ऑलमोस्ट शेती तज्ज्ञ आहेत, ते अनेक पैलू आहेत. मग त्या सगळ्यांचा वापर त्या परफॉर्मन्समध्ये मी कसा येईल हे पण पाहिलं. त्याच्यामुळे
या, या, याच्या संदर्भातच मला एक प्रश्न असा पडतो की मी जेव्हा बघितलं नाटकाचं ब्रोशर माझ्या हातामध्ये आलं तेव्हा लक्षात आलं की नुसतं संगीताचं स्वरूप नाही दिलं तर संगीताचे वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये वापरलेले आहेत. काय काय वापरलं गेलं आहे त्यामध्ये आणि कोण कोण कोण
ते ते त्यांच्या ओघातून आले, त्यांची त्यांचं जे लाईफ आहे बालपणीपासून ते तरुणपणामधलं मराठवाड्यातलं, त्या मराठवाड्यामध्ये म्हणून त्याच्यामध्ये एक वाक्य आहे की मराठवाडा म्हणजे आत्महत्या नव्हे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या नव्हे. आज मराठवाड्याचं प्रोजेक्टच हे झालेलं आहे. मराठवाडा म्हणजे दारिद्र्य, मराठवाडा म्हणजे दुष्काळ, मराठवाडा म्हणजे रखरखाट, मराठवाडा म्हणजे आत्महत्या. ते म्हणतात तसं नाही आहे, मराठवाडा म्हणजे एवढं सगळं आहे, ते बघायला तुम्ही या, एवढी समृद्धी आहे मराठवाड्यामध्ये. खानदा खानदेश, विदर्भ हे सगळे प्रोजेक्ट केलेले आहे दुष्काळी प्रदेश म्हणून. असं मला वा जाणवलं आत्ता की अरे आज मुंबईत राहून आमची इमेज काय, मराठवाडा आहे, बापरे, तिकडचे सगळे लोक इकडे येतात आणि मुंबईमध्ये करिअर करतात. आपले बघा ना, चंद्रकांत कुलकर्णी, मकरंद अनासपुरेपासून सगळी मंडळी, एक महेश एलकुंचवार सोडले तर सगळे मुंबईत आले, कारण ते लेखक, त्यांची ते एक वेगळी पॉवर आहे, त्यामुळे त्यांना इकडे येऊन स्क्रिप्ट घेऊन कोणाला भेटायची गरज नाही, त्यांच्याकडे लोक गेले. तर ज्यांना अभिनय करायचा आहे, त्यांना परफॉर्मिंग आर्टमध्ये प्रॅक्टिकल उभं राहायचं, त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी याणं येणं गरजेचंच होतं. पण प्रोजेक्ट काय आहे मराठवाड्याला, काहीच नाही, रखरखाट आहे. अरे नाही आहे, हे सगळं तिथे आहे. म्हणजे तेच म्हटलं ना की मला असं एक एक सापडत गेलं. म्हणजे असं ऐक ना, म्हणजे मी तुला सांगतो की जसं आपण सुट्टीच्या दिवशी कपाट लावायला घेतो, एक दहा पंधरा मिनिटाचं प्रोजेक्ट असतं आपलं ना, आज जरा पंधरा मिनिटात जरा कपाट लावतो म्हणजे दिवस मोकळा.
संगीताचे कुठले
पण ते कपाट लावता लावता हळूहळू संध्याकाळ कधी होते कळत नाही, अनेक वस्तू त्यात सापडतात, अरे हे माझं, अरे हे माझं, अरे हे माझं, असं करत करत संध्याकाळ होते आणि आपण इतके त्याच्यात रमून जातो की घरातले सांगतात अरे बास झाला, आता किती वेळ कपाट लावत बसणार आहे. पण आपल्याला माहिती असतं त्याच्यामध्ये काय काय सापडतंय. तसं हे नाटक होत गेलं. मला असं वाटलं की हां हे आहे ना, ठीक आहे, पंधरा दिवसात आपण करून, दिलीपला मी तारीख पण घ्यायला सांगितली होती की घ्या आपण. आज एक महिना झाला आणि माझं हे सगळ्यात फास्टेस्ट एवढं मोठं ह्यूज प्रोडक्शन, मला जर माहिती असतं की एवढं ह्यूज आहे तर मी त्यांना सांगितलं असतं की दोन तीन महिने लागतील याला, पण ते होत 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 गेलं. आणि इतकं ज्याला योगायोग म्हणा किंवा काही, की मी जसं पेंटिंगला बसलो समजा एखादा चित्रकार, त्यासमोर रंगांचा असा पॅलेट असते आणि एक कॅनव्हास आहे, तो म्हणतो ऑरेंज इथे मारू नाही, मग थोडा येलो त्यात मिक्स करू, मग थोडं हे, ते सगळे कलर मला पॅलेटमध्ये होते.
ऑडिशनमधून जी मुलं पंधरा वीस मुलं जी उभी केली त्या सगळ्या मुलांमध्ये गाणं, नृत्य, पोएट्री, फोक आणि स्वतः ह्यांच्याकडे एवढा मोठा खजिना आहे की लँग्वेजचा, भाषा छोट्या छोट्या गावांमध्ये कशी बदलत गेली, हे शिवण्याचं आहे, हे आडगावचं आहे, हे औरंगाबादचं आहे, हे निजाममधली माणसं अशी बोलतात, तिकडचं मुस्लिम कल्चर ते इतकं एकरूप झालेलं आहे मराठी मराठवाड्यामध्ये की मराठी उद्योग सगळे त्या मुस्लिम कल्चरचे आहेत. आणि म्हणजे आणि ह्याच्यामध्ये अगदी कापसाची गाणी, मग शेतातली गाणी, मो मोटेची गाणी, टुरिंग थिएटर, नाटक, उत्सवातलं जत्रा, बैलगाडीची रेस, शंकरपट म्हणून एक बैलगाडीच्या रेसचा प्रकार आहे, तो पण ह्याच्यामध्ये आहे. आता तो कसा असेल ते बघायची म्हणजे ती बघणार काय की शंकरपट कसा दाखवला. एखाद्या मराठवाड्याला मधल्या तुम्ही माणसाला सांगितलं अरे ह्या नाटकात शंकरपटची बैलगाडीची रेस दाखवले, तो म्हणे इम्पॉसिबल आहे, कसं दाखवणार, मग ते बघायला या. तर हीच ही सगळ्या गमती आहेत ना, हे आपल्या लोककलांमध्ये ह्याचे फॉर्म आहेत. मी जे म्हणतो रिव्ह्यू केलेला आहे, हा हा रिव्ह्यू हा अनेक फॉर्मचा रिव्ह्यू तुम्हाला बघायला मिळणार. हा माझ्या आधी हा प्रकार सई परांजपेने केलेला आहे, दामू केंकरे माझे गुरु त्यांनी केलेला आहे, पण त्यांनी त्याला सोशल लेवलवर ठेवला, सिटी ओरिएंटेड ठेवलं. मी पहिल्यांदा तो रिव्ह्यू हा प्रकार गावाला गावात नेतोय आणि तो गावात रुजला इतका की महिनाभरात भरभराटी झाली त्याची. म्हणजे आज तू तुला जर तुम्हाला ट्रेलर दाखवला मी पंधरा मिनिटाचा, मग आम्हाला काय दाखव काय नाही असं झालं. त्याच्यामध्ये भजन आहे, त्याच्यामध्ये जत्रा आहे, त्याच्यामध्ये फेस्टिवल आहे, सगळं आहे, अगदी छक्कड पण आहे बापट्टे बापूरावांची, त्यामध्ये गणेश चंदन शिवेच्या ऑथेंटिक गाणी आहेत. काही काही लोकांच्या म्हणजे संगीतकार म्हणून मी नाव नाही दिलं, याच्यामध्ये संगीत संयोजक दिलेलं आहे, कारण माझी स्वतःची चार गाणी याच्यामध्ये आहेत, ती ह्यांनी लिहिली इन्स्टंट, म्हणजे सुचलं आणि लिहून दिलं. याच्यामध्ये आपले ज्ञानोबा उत्पातांच्या काव्य आहेत, जे ज्यांच्या लावण्या आहेत ती लावणी त्यामध्ये आहे. असं खूप काय काय बघायला मिळेल याच्यामध्ये.
आज नाटक ज्या वेळेला पुरुकाकांच्या हाती तुम्ही सोपवलंय, आज तुमची काय भावना आहे?
नाही, सोपवलं असं म्हणता नाही येणार, त्यांनी ते घेतलं हे माझं भाग्य आहे. ते म्हणाले त्याप्रमाणे मी नावं नाही घेत, पण मी खूप जणांना भेटलो. सोळा वर्ष मुंबईत होतो.
हां,
मुंबईतून ज्यावेळेस घरी गेलो, बायको अचानक गेली, तिची प्रचंड इच्छा होती. आता सरांनी म्हणले की का आले, तर तिच्या इच्छेकरताही मी उभं राहिलो इकडे. तिचंही नेहमी म्हणणं असायचं की नाही अरे तू स्टेजवर जाऊन उभं राहा म्हणून. मी पुण्यात आलो. पुण्यात आल्यानंतर मग ठरवलं की आपण आपल्या आवडत्या क्षेत्रात जावं, कारण माझ्याकडे कामं प्रचंड होती, बऱ्याच गोष्टींमध्ये मी गुंतलेलो होतो. भारतातली सगळ्यात मोठी गटशेती मी गावाकडे उभं केली होती.
अच्छा.
ती फार्मर प्रोड्युसर कंपनीच्याद्वारे असेल किंवा मग गायींवरचा अभ्यास असेल, शेतकऱ्यांवर काम करणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी माझ्या खूप महाराष्ट्रातल्या बऱ्याच F P O, farmer producer organisation ज्या त्या माझ्याशी जोडलेल्या आहेत, त्यांना गाईडलाईन देणे, या सगळ्यात मदत करणे, देशी गोवंशावर एक शास्त्रीय अभ्यास करून त्याचा ॲनालिसिस करून त्याची माहिती शेतकऱ्यांना ते सगळं करत होतो. पण मग आवडत्या क्षेत्रात यायचं म्हटल्यानंतर मग मी सरांपर्यंत यायचा प्रयत्न करत होतो. मला कुठेतरी जागा मिळाली आणि मग मी सरांना ते दाखवलं की आमच्याकडे असणारे सगळे लोखंडाची तुकडे, एकातले काही मराठवाड्याची पोरंसुद्धा आहेत, तीन चार मराठवाड्यातलेच आहेत आमच्या, म्हणजे चंदन शिवे सरांकडून आले. आम्हाला एक परिस्पर्श झाला. आता त्याचं काय झालं नेमकं हे चोवीस तारखेनंतर तुम्ही पहा. त्याचं नक्की
बरं, पण मला तरी देखील एक प्रश्न पडतो, मराठवाडा विदर्भ या गोष्टीबरोबर सर कसे काय कनेक्ट झाले
नाही असणार.
त्या लोककलेकडे किंवा एकूण त्यामध्ये जे दाखवले त्या?
अच्छा, अगदी बरोबर. यात विषय असा होता की सरांनी ते सगळं बघितलं आणि सरांना ते आवडलं की ऑथेंटिक आहे.
हां,
त्यातली नावंसुद्धा मी पारंपरिकच घेतली, अगदी थिएटरमधली नावं असतील किंवा ती काय जी ती खरी आहेत सगळी जी काय. आणि एक सकारात्मकता सरांना पहिल्यापासून शेवटपर्यंत दिसली त्यातली, त्यातला निगेटिव्हपणा असा कुठं दिसला नाही. आणि सरांना जाणवलं की नाही अरे, म्हणजे मी असं म्हणत नाही पण मी केलेला अभ्यास असेल, माझं वाचन असेल, मी केलेले रिसर्च असतील सगळ्या गोष्टींवर, मग ते गाणे असतील, ते साहित्य असेल, अगदी अरविंदांपासून तर ज्ञानेश्वरांपासून तर अगदी पुलंपर्यंत माझं माझं माझ्या घरातलं सगळ्यात जास्त माझी इन्व्हेस्टमेंट ती पुस्तकांवर होती आयुष्यभर कधी, म्हणजे संपत्ती माझी तीच होती. वाचन मार्केटिंगला असताना वाचत बसायचं. सरांना ते कुठं जाणवलं की नाही आता हा माणूस भेटला याचं काहीतरी होईल असं वाटलं असावं कदाचित, मला असं वाटतं. कारण सरांनी तसं बोलून दाखवलं आहे मला एक दोन वेळा. मला तेवढ्यातच मी हुरळून गेलो होतो, मला नाटक झालं नाही झालं गरज नाही, सरांनी सांगितलं झालं आहे आपलं. सरांनी ते घेतलं आणि एका परिसराला आमचा स्पर्श झाला आहे. आता मला माहिती आहे नक्की मी खूप सकारात्मक माणूस आहे, इच्छाशक्ती प्रचंड दांडगी आहे. कारण जो माणूस शेतकरी सुधरू शकतो गावात जाऊन, की शेतकरी म्हणजे मोर्चे नाही, शेतकरी म्हणजे रस्ता अडवणं नाही, शेतकरी म्हणजे बांध भाव बांधून द्या, शेतकरी म्हणजे हमी भाव द्या, हे फालतू गोष्टींपेक्षा मी काहीतरी वेगळं करून दाखवलं आणि चार हजार तीनशे शेतकऱ्यांचं आयुष्य बदलवलं. त्यांना कुठेतरी नेऊन बसवणे आणि कहाण्या, कथा, कादंबऱ्या सांगणे यापेक्षा त्यांची इंडिव्हिज्युअल ग्रोथ कुठलीही पैशाची सरकारी मदत न घेता, कुठलीही गव्हर्नमेंटची स्कीम न घेता त्यांना डेव्हलप करून दिले. स्वतः करत कदाचित ते सरांना आवडलं असावं सगळ्या गोष्टी. आणि या अनु या अनुषंगानं असणारं मग साहित्य असेल, ते संगीत असेल, ते लोकसंगीत असेल, गावाकडचं संगीत असेल, या सगळ्या संगीताचा कुठेतरी मेळ घातला आणि इतका सोन्यासारखा माणूस भेटल्यावर मला काय पाहिजे अजून, माझं भाग्यच होतं हे सगळं.
क्या बात आहे.
मला एक गोष्ट सांगतो, म्हणजे यांनी जो मला किस्सा सांगितला त्याचा त्यांच्या आनंदाचा तो एक भाग आहे की त्यांनी निशाणी डावा अंगठा हा सिनेमा अनेक वेळा पाहिलेला आहे यांनी, आडगावकरांनी, आणि त्यांच्या सहकुटुंब घरात कधीच सिनेमे बघत नाहीत, पण हा सिनेमा त्याने झी टॉकीजवर अनेक वेळा पाहिलेला आहे.
हां,
पन्नास वेळा रेकॉर्ड करून
आणि यांचे यांचे जे ज्येष्ठ बंधू, त्यां ही खूप इमोशनल माणूस आहे, कौटुंबिक माणूस आहे. हा जितका इमोशनल आहे तितकाच रागीट पण आहे, पण इमोशन्स जास्त आहेत. एखाद्या आठवणीने पण त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, त्यांच्या मोठ्या भावाच्या आठवणीने त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. आणि त्यांच्या भावाने त्यांना सांगितलं होतं की निशाणी डावा अंगठा पिक्चरचं डायरेक्टर किंवा हे जे कोण भेटलं ना तुला तर त्याच्या पाया पड. हे अनेक वेळा, कारण विदर्भ आणि मराठवाड्याची ती लँग्वेज, तिकडचं ती ऑथेंटिसिटी त्या सिनेमामध्ये त्यांना खूप भावली. मी मा तुझा प्रश्न विचारलास की ह्याच्यामध्ये कसा काय कनेक्ट झाला, तर ते निशाणी डावा अंगठाचा बॅकग्राऊंड आहे. आणि दुसरी एक गोष्ट आहे ना की लोककला ही कोकणातली असू दे, विदर्भातली असू दे, मराठवाड्यातली असू दे, त्याचं फक्त ट्रान्सफॉर्मेशन आहे. आज गुगलवर तुम्ही मराठी टाकलं, इंग्लिश येतं, जर्मन येतं, जप तसं हे इतकं इन्स्टंट आधीपासून आहे की आपल्याकडचं कीर्तन पुढे जाऊन जागरण होतं, गोंधळ होतो, इकडचं खेळेनमन गोंधळामध्ये कन्वर्ट होतो, इकडचा दशावतार जो म्हणजे आपल्या खेळेनमनचा दशावतार कन्वर्ट होतो सिंधुदुर्ग जिल्ह्यात, दशावतार तिकडे सोंगी भजनामध्ये कन्वर्ट होतो, सोंगी भारुडामध्ये कन्वर्ट होतो. तर ही सगळी लोककलांचे भौगोलिक फॉर्म एकमेकांमध्ये चेंज झालेले आहेत. लोककला तीच आहे, विरंगुळा तोच आहे. इकडे कोकणातला पण शेतकरी खेळेनमन करतो आणि विदर्भ मराठवाड्यातला शेतकरी भारूड करतो. भाषा वेगळी आहे, परफॉर्मिंग आर्टमध्ये विज व्हिज्युअल वेगळं आहे, पण भावना तीच आहे. देवासाठी करा, देवाला आणायचं सुरुवातीला आणि मग करायचं. इकडे गणपती, रवळनाथ, दशावतारात रवळनाथ येतं, खेळेनमनामध्ये अकरा देव येतात, तर तिकडे अंबाबाई येते, तिकडे ज्योतिबा येतो, ज गोंधळ घालताना अंबाबाईसाठी घातला जातो, भारुडामध्ये सगळे लोककलाचं समावेश. तर हे सगळं ट्रान्सफॉर्मेशन आहे, त्यामुळे कनेक्ट व्हायला थोडा वेळ लागतो पण लगेच होतं. काही त्याच्यामध्ये मी सगळे रिदम वाजवतो, सगळे चांबडे असलेले वाद्य वाजवतो, त्यामुळे मला ते पटकन ग्रास्प होतं. सुरांची बालपणापासून कामाठीपुरात राहिल्यामुळे ते एक वेगळं फोक तिकडचं मी पाहिलेलं आहे, त्यामुळे कनेक्ट व्हायला वेळ नाही लागला मला.
खूपच छान गोष्ट. सरते शेवटी एक महत्त्वाची गोष्ट ही की हे लोकांना कुठेतरी कनेक्ट होणारं लोकगीत, लोकसंगीत असलेलं हे नाटक आहे आणि मला वाटतं ते येत्या चोवीस तारखेला येतं आहे स्टेजवरती. आता हे पुढे कुठे कुठे लोकांना बघायला मिळणार आहे, तुमची काय तयारी झाली एक निर्माता म्हणून, एवढं सरते शेवटी सांगा आणि लोकांना काय ते सांगा.
ह्या नाटकाचे चोवीस जानेवारीला शुभारंभाचे, चोवीस जानेवारीपासून प्रयोग सुरू होतात. शुभारंभाचा प्रयोग यशवंत नाट्यगृह माटुंग्याला आहे. मग सव्वीस तारखेला याचा वाशीला आहे, अठ्ठावीस तारखेला गडकरी रंगायतनला आहे, बोरिवलीला आहे सत्तावीस तारखेला प्रबोधनकार ठाकरे, पनवेलला आहे, डोंबिवलीला पण आहे. हे सुरुवातीचे प्रयोग आहेत. त्याच्यानंतर हळूहळू प्रयोग पुणे, औरंगाबाद, मराठवाडा, विदर्भ सगळीकडे जाणार आहे. आणि ह्याची तयारी, पूर्वतयारी म्हणजे अष्टविनायक प्रकाशित. अष्टविनायकचं संपूर्ण महाराष्ट्रभर नेटवर्क आहे. सिनेमाचं जसं डिस्ट्रीब्युशनला लोक ह्याच्या त्याच्याकडे देतात, तसं हे नाटक अष्टविनायक हे डिस्ट्रीब्यूट करणार आहे. दिलीप जाधव यांची कॅपॅसिटी मी टुरटूरपासून माझ्याबरोबर आहेत, ते गेली चाळीस वर्ष आम्ही एकत्र आहोत. मग घरात हस हसरे तारे असताना मी पाहू कशाला नभाकडे, तर दिलीपला म्हटलं अरे दिलीप मी करतोय तू प-, त्यामुळे मी फक्त प्रोडक्शन आणि डिरेक्शन, प्रोडक्शन प्लॅनिंग, त्याचं त्याच्यामध्ये प्र लागणारी प्रत्येक गोष्ट ही माझ्या अप्रुव्हलने होते. प्र इथे हलणारी प्रत्येक गोष्ट, पडदा असेल किंवा लाईट असेल काय, ते सगळं मी केलेलं आहे. आणि ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचवण्यासाठी आमची संस्था खंबीर आहे. अकॅडमी ऑफ सिनेमा थिएटरची ही सगळी ऑडिशन झाली. स्नेहा प्रदीप यांचं प्रोडक्शन आहे. यांची ज्या पत्नीची अचानक पण त्यांच्या पत्नी गेल्याने त्यांना जो हॉलोनेस आला, तेव्हा त्यांच्या मुलीने त्यांना सांगितलं की तुम्ही हे करा, तुमचा ह्याच्यामध्ये मन राहील. शेती फोनवर करतात ते, म्हणजे मी महाराष्ट्रातला असा शेतकरी बघितलं बघतो आणि त्यांनी त्याचे सगळं बघतोय मी, कापूस एवढा आला, हरभरा एवढे आले, फोनवर शेती करणार. आणि नम महाराष्ट्रातल्या प्रमुख पाच शेतकऱ्यांपैकी एक माणूस आहे. यांच्याबद्दल म्हणजे हे अगोदरच्या लोकांनी काय विचार केला माहिती नाही. लोकांना बरंचसं रेडीमेड हवं असतं सगळं, काय स्क्रिप्ट दाखव मग मी ओके करेन मग बसवूया, ते तसे.
तोही तोही म्हणाले होते बरेचसे म्हणाले, पण मला ते ॲटिट्यूड हा एक विषय असतो.
हां हां कसं आहे ना, मगाशी मी जे उदाहरण दिलं तर बीजामध्ये काय आहे हे मला दिसलं जास्त आणि मी ते चला आपण हे करूया असं झालं ते. तर ह्या सगळ्या गोष्टी लोकांना पडदा उघडल्यानंतर भरपूर प्रमाणात बघायला मिळणार आहेत. खूप दिवसांनी मला असं वाटतं की मला स्वतःला पण बाहेरून नवीन बघायला आवडलं असतं असा काही प्रकार इतकं छान माझ्याकडून करून घेतलेलं आहे मराठी रंगभूमीने, नटराजाने, असं मी समजतो.
प्रदीप सर आणि पुरू काका, तुमचे दोघांचे पण खूप खूप धन्यवाद आणि या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.